आदरणीय बेनके साहेबांच्या जाण्यानं खरं तर तालुक्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. लहानपणापासून आम्ही जे पाहत आलो ते आदरणीय बेनके साहेबांचं कायम जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते ही जी त्यांची ओळख होती ही आमच्या मनात ही कायम आहे. किल्ले शिवनेरीच्या विकासाच्या संदर्भामध्ये त्यांचं जे फार मोठं योगदान आहे किंवा पाण्याचं नियोजन असेल, धरणांच्या बाबतीत असेल, तालुक्याच्याच एकूण सर्वांगीण प्रगतीच्या बाबतीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या साथीनं जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी बेनके साहेबांनी दिलेलं योगदान हे फार मोठं योगदान आहे. आणि इतकंच नाही तर खरं तर फार मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला एक तरुण, एक व्यक्ती हे तालुक्याच्या हितासाठी ही राजकीय क्षितिजावर तळपते, अहोरात्र झटते, तालुक्याचा चेहरा मोहरा पालटून देते. हे सगळं आम्ही लहानपणापासून पाहिलंय. म्हणजे मला वै व्यक्तिगत आठवण असेल तर अगदी पहिला शिवनेर भूषण पुरस्कार जेव्हा त्यांनी दिला तेव्हाही त्यांच्या त्यांनी दिलेली पाठीवरची कौतुकाची थाप ही आजही स्मरणात आहे. आणि खरोखर प्रत्येक कार्यकर्ता कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं काय असतं, कार्यकर्त्याला ताकद देणं काय असतं, हे बेनके साहेबांकडून खरोखर शिकण्यासारखं आहे. आणि बेनके साहेबांच्या जाण्यानं हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या, तालुक्यातल्या प्रत्येक घरातला आधारवड हरपल्याची ही भावना ही प्रत्येकाच्या मनात आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं बेनके साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.